मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज Dharashiv दौऱ्यावर आहेत. विधानसभा निहाय बैठका घेतल्या जात आहेत आणि त्यानंतर आता त्या सगळ्या बैठकांचं सत्र असेल जे Latur मध्ये होईल, कारण राज ठाकरे आता Latur मध्ये रवाना होणार आहेत. विधानसभेला जास्त जागा लढण्याची घोषणा राज ठाकरेंनी केली आणि त्याच्यानंतर त्यांच्या दौऱ्यांना आता वेग आलेला आहे. आज Latur कडे ते रवाना होतील. विधानसभा निवा निहाय बैठका या घेतल्या जातील आणि ज्याच्यामध्ये आगामी निवडणुकांची चर्चा होईल. प्रतिनिधी कैलास चौधरी यांच्याकडून अपडेट्स घेऊया. कैलास, काय नेमकं घडू शकतं या सगळ्या राज ठाकरेंच्या दौऱ्यादरम्यान? कुठले मुख्य मुद्दे आहेत जे मनसेकडून उपस्थित केले जातात बैठकीत?
रिद्धी, अडीच ते तीन महिन्यात आता विधानसभा च्या निवडणुका निवडणुका होतील. त्या अनुषंगाने सर्वच पक्षांना या विधानसभेचे वेध लागलेले आहेत. त्यात सर्वात आघाडीवरती राज ठाकरे आणि मनसे आहेत, कारण त्यांनी प्रत्येक विधानसभा मतदारसंघ निहाय आढावा बैठकीला सुरुवात केलेली आहे. काल त्यांनी सोलापूर येथे बैठक घेतली, प्रत्येक विधानसभेचा आढावा घेतला, आपले उमेदवार कोण देता येतील त्याबद्दल चाचपणी केली.
हम्म
आज ते Dharashiv मध्ये चार विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतील.
हम्म
भूमवाशी परंडा हा हा मतदारसंघ आहे पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्याकडे. कळंब Dharashiv हा मतदारसंघ आहे उबाठा गटाकडे, त्याचे आमदार आहेत कैलास पाटील. तर तुळजापूर हा भाजपाकडे आहे आणि त्याचे आमदार राणा जगजितसिंह पाटील आहेत. तर एक उमरगा लोहारा हा मतदारसंघ आहे शिंदे गटाकडे, त्याचे आमदार आहेत ज्ञानराज चौगुले.
हम्म जी
तर या चारही मतदारसंघाचा आढावा राज ठाकरे घेतील. आपला उमेदवार कसा देता येतील आणि राज ठाकरेंनी ज्या पद्धतीने दावा केला की आम्ही सगळ्यात जास्त
जी
मतदार मतदारसंघात आम्ही उमेदवार उभा करणार आणि एकला चलोची जी भूमिका घेतली त्या अनुषंगाने Dharashiv जिल्ह्यात.
निश्चित. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता कार्यकर्त्यांना नेमका कुठला कानमंत्र राज ठाकरेंकडून दिला जातो हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद कैलास दिलेल्या माहितीसाठी.